नमस्कार. प्रत्येक कार्यालयामध्ये बायोमेट्रिक प्रणालीत अंमलबजावणी करावी असे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय यांना देण्यात आले व तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी शासकीय बँक व सर्व इतर कार्यालयामध्ये वेळेचे भान ठेवून आपण यावे असे निवेदन गंगाखेड तहसील मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाला देण्यात आले. यावेळेस निवेदन देताना प्रदेशाध्यक्ष ओबीसी फाउंडेशन इंडियाचे लक्ष्मण लटपटे, सामाजिक कार्यकर्ते रोहिदास लांडगे व इतर कार्यकर्त्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले. पुढील व्हिडिओ लाईव्ह बघा आणि शेअर करा.
कार्यालयामध्ये कर्मचारी असून गैरहजर राहतात, त्याची अंमलबजावणी करण्याचे ओबीसी फाउंडेशन प्रदेशाध्यक्ष लक्ष्मण लटपटे यांच्या वतीनं आज मी निवेदन देत आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते रोहिदास लांडगे हे माझे इतर संघटनेचे पदाधिकारी मुशरफ खान याच्या उपस्थित राहून मी आज निवेदन देत आहे.
सनदी कायदा 2015 शासनाने ह्याच्यासाठी कायदा केलेला आहे की सामान्य जनतेचे काम होण्यासाठी कर्मचाऱ्यांनी वेळेवर येणं आणि त्यांचे वेळेवर येणं, सामान्य माणसाचे काम करणे आणि वेळ झाल्यानंतर म्हणजे 5:30 नंतर त्यांनी घरी जाणं, हे कायदा त्याच्यासाठी केलेला आहे सक्तीचा. पण ह्या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात होताना कुठंच दिसत नाही. गंगाखेडमध्ये प्रत्येक प्रशासकीय ऑफिसमध्ये कर्मचारी येतात पण टेबलावर बसत नाहीत. सामान्य माणसाला कामानिमित्त वारंवार चकरा मारावं लागत आहे. कर्मचारी काय तर हॉटेलवर कुठं पानपट्टीवर जात आहेत. यामुळे आज ओबीसी फाउंडेशनतर्फे व इतर सामाजिक संघटनेतर्फे ह्या कायद्याची या तालुका पातळीवर तरी अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहे की त्यांनी सर्व इथल्या प्रशासकीय ऑफिसरांना कार्यालयांना पत्र पाठवून कर्मचारी वेळेवर आलाच पाहिजे, शेवट 5:45पर्यंत थांबलाच पाहिजे, जनतेचे काम झालेच पाहिजे, रिपोर्ट तहसीलदारांना द्यावे व त्यांनी कलेक्टरला द्यावे, त्यांनी महाराष्ट्र शासनाला द्यावी. हे इथून जर ह्या कायद्याची अंमलबजावणी झाली तर महाराष्ट्रात एक आदर्श म्हणून गंगाखेडची अंमलबजावणी होईल.
अन्यथा.
धन्यवाद. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ नवीन बातम्या तुम्हाला पाहायला.